शुभ दुपार. झाली बर का बाजरी खुरपून झाली, येट केलाय, थोडं राहिलंय आता,
राहिली का?
थोडी राहिली नाही तर सगळी खुरापली इथनं तिकडं त्या मकपर्यंत.
हम्म.
अख्खी अर्धा एकर होता, एक पिशवी आखी पेरली होती. एक दोन वापर राहिल्यात शेवट. आज दोन चार दिवस झालं खुरपत होतो, पण आता झाली. आता मकल आहे, आता मकल टाकायचा मटेरियल दोन तीन दिवस जाईल का तर सोमवारपासनं हिरबाची लाईट असते ना, मग भिजवण्यासाठी. हम्म मला वाटतंय उद्या काय व्हायचंय काय माहित नाही, पण एरियाच बघू आता बापूंच्या ह्याच्या वया. आज काय बापू रानात नाही आलं, घरी गेलं तर मोटर चाला नाही ना, मोटरचा तुटलाय पाईप विहिरीतल्या पाईप बसवावं लागतो. या काल आम्ही विहिरीतनी मोटरावर वडली, वर काढून ठेवली सगळी. आज खूप वारं सुटले, सकाळी एकदा झिमझिम आली, परत बंद झाली आणि वारं
वारं काय
वारं काय सुसून देणार लय सुटले हो. तिकडं वाट पातळ झाली बाजरी, आणि बारीक असल्यामुळं ती ओळखू नाही लय. बारीक आहे बारीक, अजून एवढी वाढली नाही, पण लय वाढून द्यायची म्हणल्यावर लय गवत झालं असतं, आणि मग उरा करणार उरकत नाही ना खुरपायला.
लावल्यावर
हम्म म्हणून मग थोडं बारीक गवत आहे तवरच आम्ही घेतली खुरपून. चला म्हणलं खळ्या टाकून मस्त भिजवून काढायचे. आता आता एकच काम, नुसतं भिजवायचं, दारी धरायच्या. आता खुरपायचं काही नाही राहिलं. बापून मग ह्याच्यावर सगळ्या औषध मारलं एकदम चकाचक, खुरापल्यावर असं दिसतं. हा ह्याच्यावर नाही मारायचं, बाजरी खराब होती, बाजरी नाही चांगली. अहो मामी पाय दुखायचं हेलपाट घालून. हा म्हणलं हेलपाट घालून पाय दुखायचं तुमचं.
एखादी गाडी घ्या
ह्या टोकाची त्या टोकाला, ह्या रस्ता सडकला त्या सडकला मोटार बंद करायला चालले ते. आमची शिंदेवाडीला नसती लाईट, पण इकडे लाकडीची लाईट असते, ती असती शुक्रवार शनिवार रविवार पर्यंत, आणि आमची असते सोमवार ते गुरुवार पर्यंत इरबळची.
हा.
मग सकाळची असते, आजपासून आहे सकाळची सातलाच जाते. तीन दिवस उन्हा काराचं असं एकदम पटांगणात. आमचं रानच आहे इकडं लाकडीच्या लाकडीच्या शिवाला सगळ्यात शेवटचं टॉक शेवट आम्हीच आहे.
कोणी नाही इकडं,
मग इथनं पुढं सगळे आहेत शिंद्याची, सगळी शिंदे मग इकडून आमच्या रानापासून सुरू होतात.
कोणीच नाही इकडं.
आम्हीच सगळ्यात कडला आहे, आम्हीच आमचा तेच ना, आपणच की मग आपण झालं की आपण सुरुवातच सगळे. हम्म. आता तुम्हाला खालची मका दाखवायची राहिली होती मस्त, पण असू दे आता. कसं वाटलं व्हिडिओ सांगा सगळ्यांना. आणि शुभ दुपार. बसलोय उन्हात खुरपत छान असं.